चेहरा हिरोचा नाही, आवाजात दम नाही, अशा टीका झेलणाऱ्या एका तरुणाने अखेर कसं केलं संपूर्ण जगावर राज्य? नमस्कार मंडळी, मी Smita Smita Rahude all in one Marathi चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. कधी कधी आयुष्य इतकं कठीण होतं की वाटतं सगळं संपलं, आपण अपयशी, आपण कमी पडलो, आपल्याला कोणी मानत नाही. पण मित्रांनो, जगात असे काही लोक असतात जे शून्यातून उभे राहतात. अपयशावर पाय ठेवून ते यशाच्या शिखरावर पोहोचतात. ज्याला सुरुवातीला कुणी स्वीकारलं नाही, पण आज अख्खा भारत त्याच्यावर प्रेम करतो. एका सामान्य माणसापासून महानायक होण्यापर्यंतचा प्रवास, त्याची संघर्षमय कहाणी आज आपण घेऊन आलो आहोत. Any guess? हो हो, अगदी बरोबर, अमिताभ बच्चन. चला तर मग सुरुवात करूया. एकोणीसशे सत्तरच्या दशकात एक तरुण डोळ्यात स्वप्न घेऊन येतो. तो म्हणतो, माझ्या डोळ्यात स्वप्न आहे, माझ्या आवाजात ताकद आहे. आणि एक दिवस ऑडिशन दिली, पण समोरच्याने स्पष्ट सांगितले, तुझा चेहरा हिरोचा नाही, तुझ्या आवाजात काही दम नाही, रेडिओवरही चालणार नाही. पुढे चित्रपटात छोटं काम मिळालं, पण तेही लोक विसरले. दहा बारा चित्रपट अपयशी झाले. पैसे नाही, राहायला घर नाही, हातात काम नाही, फक्त जिद्द होती. आणि एक दिवस जंजीर चित्रपट आला आणि भारताला मिळाला अँग्री यंग मॅन. यानंतर शोले, दिवार, मुकद्दर का सिकंदर असे एकामागून एक हिट चित्रपट आले. पण संघर्ष संपतो का? नाही. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये कुली चित्रपटाच्या शूटिंगच्या दरम्यान भीषण अपघात झाला. डॉक्टर म्हणाले, वाचण्याची शक्यता फारच कमी. हे ऐकून संपूर्ण भारतात लोक रक्तदान करतात, प्रार्थना करतात आणि अमिताभ परत येतो, अधिक मोठा, अधिक जिवंत. पुढे जाऊन स्वतःचं स्टुडिओ सुरू करतो, पण दिवाळखोरी येते, स्वतःचं घर गहाण टाकावं लागतं. पण तो पुन्हा परत येतो, कोण बनेगा करोडपती घेऊन, आणि घराघरात पोहोचतो. मित्रांनो, परिस्थिती कशीही असली तरीही घाबरू नका, डगमगू नका. एक दिवस येणारच, तुमचा, माझा आणि आपल्या सर्वांचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत. मित्रांनो, तुम्हाला आणखी कोणाची अशी संघर्षमय आणि प्रेरणादायक गोष्ट ऐकायची आहे ते मला खाली कमेंट करून सांगा. मी पुढच्या व्हिडिओत तुमच्यासाठी तीच गोष्ट घेऊन येईन. तुमचं मत माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण ही आपल्या सगळ्यांची गोष्ट आहे. आणि अशाच प्रेरणादायक गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी राहा, हसत राहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत राहा.